सेमी फायनल या मैदानातला पाच फुटला आणि पाच मध्ये सात गाड्या आणि सात गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो फायनलचा मानकरी? अट्टी आणि तटीची लढत आहे. कोण बाजी मारणार? कारण हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात काही घडू शकतं, कारण हा आठ पायाचा मळा आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
आपला भारत आहे काय? भारत.
वळवा वळवा निशाणे पंचा सेमी सहा वळवायचा आहे.
सहा ने दोन सुटतोय.
वळवा दोन वळवा, सेमी दोन वळवा. सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. फायनल साठी गाडी पाच झाली. तास क्रमांक सहा वरती झाली गाडी तुळजाभवानी प्रसन्न ऋत्विक शिगारे मित्र बरोबर छत्रपती संभाजीनगर ही गाडी फायनल साठी पाच झाली. आणि तास क्रमांक चार वर झाली गाडी श्री नागनाथ प्रसन्न अंजली पवार शिष्या गावाने चितळी यांचा वॉन्टेड आणि बोगाड एक्सप्रेस वजीर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पाच झाली. उजव्या बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरली भारतची आणि क्वार्टर फायनलला पात्र ठरली.